सर्वांना नमस्कार. आज विद्यार्थ्यांना टू हॅवची present tense, past tense आणि future tense मधली रुपे शिकवली.
मागच्या वेळेस आपण पाहिलं की एखादं कुठलंही साधं वाक्य वर्तमान काळात, भूतकाळात आणि भविष्य काळात कशा प्रकारे बनवायचं ते आपण पाहिलं अतिशय सोप्या भाषेमध्ये. Today we are going to learn to have ची रुपे. Have, what is meaning by have? हॅवचा अर्थ काय आहे? हॅव म्हणजे असणे. माझ्याकडे आहे, तुझ्याकडे आहे, तिच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, त्यांच्याकडे आहे, अनेक वचनी. पहिला काळ as usual present tense. Tense म्हणजे काळ. म्हणा माझ्या मागे, present tense,
Present tense.
Past tense,
Past tense.
Future tense.
Future tense.
I have a car.
I have a car.
माझ्याकडे कार आहे.
माझ्याकडे कार आहे.
आता हेच वाक्य भूतकाळात आपल्याला म्हणायचंय. I had a car. वाचा.
I had a car.
हम्म.
माझ्याकडे कार होती.
बरोबर. बघा, इथे काय लिहिलं होतं? हॅव. काय लिहिलं होतं? त्याचं रूपांतर कुठे झालं? बाकी इतर वाक्य तसंच राहिलेलं आहे. ठीक आहे. आता तिसऱ्या ठिकाणी पहा, हॅव झालं, हॅड झालं. आता ते दोन्ही शब्द काढून टाकले तर कुठला आलाय शब्द? शॅल have. वाचा. असेल, भविष्यकाळ सांगितलेला आहे. दुसरं वाक्य वाचूया.
We have a bicycle. आमच्याकडे सायकल आहे.
वी आमच्याकडे आहे. काय आहे? हॅव. काय आहे? We have a bicycle. आता हॅवच्या ऐवजी काय बदललं शब्द? हॅवच्या ऐवजी कोणता शब्द येणार आहे? हॅड. वाचा बरं.
We had a bicycle. आमच्याकडे सायकल होती.
घडून गेलेली घटना आहे. पुढे.
We shall have a bicycle. आमच्याकडे
पहा, तीनही वाक्य, तीनही काळांमधली वाक्य मी एकत्र घेतेय नील. तर आपण लक्ष द्यायचंय की प्रत्येक काळामध्ये वाक्य बदलत असताना कोणता शब्द बदलला जातोय. येतंय लक्षात? या ठिकाणी हॅव हा शब्द बदललेला आहे. या ठिकाणी सुद्धा हॅव हा शब्द बदललेला आहे. चला, तिसरं वाक्य वाचूया.
He has two brothers. त्याला दोन भाऊ आहेत. He had two brothers. त्याला दोन भाऊ होते. He will have two brothers. त्याला दोन भाऊ असतील.
पहा, आता ह्या वाक्यात तुम्हाला एक बदल जाणवला असेल. सुरुवातीच्या दोन वाक्यांमध्ये कुठला शब्द प्रयोग आहे? उत्तर द्या सर्वांनी. कुठल्या शब्दाचा प्रयोग आहे? हॅवचा आहे. परंतु जेव्हा ही, ही हा शब्द झाला, ही, तो, त्यावेळेस कुठला प्रयोग आला? कुठला शब्द प्रयोग आला? मात्र या वाक्यांमध्ये बदल झाला नाही. हॅड, हॅड, हॅड. या वाक्यामध्ये काय बदल झाला सांगा? शॅल, शॅल, will. म्हणजे आय आणि वी साठी आपण शॅल have हा शब्द वापरला दुर्वा, आणि ही साठी आपण विल हा शब्द प्रयोग बदललेला आहे. ठीक आहे, शॅलच्या ऐवजी will.
They have a book. त्यांच्याकडे पुस्तक आहे. They had a book. त्यांच्याकडे पुस्तक होते. They will have a book. त्यांच्याकडे पुस्तक असेल.
ठीक आहे, घरी गेल्यानंतर ही वाक्य तुम्ही पुन्हा एकदा लिहायची आहेत, पुन्हा एकदा वाचा, थोडा त्याचा अभ्यास करा की कुठल्या वेळेस आपल्याला विल वापरायचे, कुठल्या वेळेस शाल वापरायचे, हे तुम्हाला या उदाहरणांवरून सहज लक्षात येणार आहे. येतंय लक्षात? मी तुम्हाला घरच्या अभ्यासासाठी दहा वाक्य देते present tense मध्ये. तुम्हाला तो बदल करायचा आहे past tense आणि future tense. समजतंय?